नमस्कार, Pratibha,s Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारी, अगदी बोटाने सुद्धा तुम्ही सहज मस्त चाटून खाऊ शकता, अजिबात तिखट न बनवता लसणाची चटणी. अगदी लसूण कसा सोलायचा, ते चटणी कशी बनवायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, तर पाहू शकता आता लसणाची चटणी बनवण्यासाठी मी हा घेतलेला आहे लसूण, ह्या लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे, पाव किलो असेलच, आणि अर्धी वाटी हा घेतलेला आहे खोबरं. आता खोबरं आणि लसूण आपण मिक्स करूनच ही चटणी बनवणार आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं की चटणी बनवताना बरेच जण लसूण सोलून घेतात, पण जेव्हा तुम्ही लसणाची चटणी बनवताना तर लसूण कधीच सोलून नाही घ्यायचा. काय करायचं, ह्या सगळ्या कांड्या घ्यायच्या आणि एखादा भत्ता असेल किंवा वरवंटा असेल त्याने असं फोडून घ्या. म्हणजे काय करायचं की लसूण सोलून न घेता असा फोडून घ्यायचा, फक्त पाकळ्या त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या असतात आणि मग तो हातावरती चोळून घ्या. म्हणजे जी लसणाची साल आहे ना ती फक्त निघली गेली पाहिजे. कारण बघा बरेच जण लसण चटणी फार आवडते आणि मग ते आवडीने करतात, पण लसूण सोलून घेतात, त्यामुळे काय होतं की ती चटणी इतकी तिखट होते की तोंडावर म्हणजे जिभेवर सुद्धा आपण ठेवू शकत नाही. त्यामुळे काय करायचं की लसूण नेहमी कधी सोलून नाही घ्यायचा, फोडायचा आणि असं हातावरती कुस्करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पूर्ण साल कधीच लसणाची काढायची नाही, त्यामुळे तुमची चटणी अजिबात तिखट होत नाही, काही नाही, आणि तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी बोटाने सहज खाऊ शकाल. तर अशा पद्धतीने आपल्याला लसूण काय करायचं आहे, काड्या फोडून म्हणजे लसूण कांडी फोडून अशी साल फक्त त्याची अशी हातावरती चुरगळून घ्यायची आहे, फक्त वरची साल निघली गेली पाहिजे अशा पद्धतीने. तर चला अशा पद्धतीने मी काय करते की सर्व लसूण जो आहे ना फोडून घेते आणि अशा पाकळ्या वेगळ्या करून घेते. तर चला बाकीच्या पाकळ्यासुद्धा आपण आता हे असंच करून घेऊया लसूण कांड्या. याआधीसुद्धा आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या पाहिलेल्या आहे, कढीपत्ता चटणी, जवसाची चटणी, शेंगदाणे चटणी, अशा खूप साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. आणि हे बघा लसूणाची चटणी ही जेवणामध्ये हवीच, किंवा तुम्ही कच्चा लसूणसुद्धा खाऊ शकता. याने काय होतं की आपल्या शरीरात ब्लॉकेज होत नाही, रक्त गोठत नाही, कारण लसूण जे आहे ना ते रक्त पातळ होण्यासाठी मदत करतं. तर पाहू शकता तर हा लसूण सगळा मी जो आहे ना बघा असं साफ करून घेतलेला आहे, फक्त म्हणजे हातावर चुरगळून घेतलेला आहे. आणि अर्धी वाटी आपण जे खोबरं घेतलं होतं त्याचे असे काप केले, कारण थोडंसं खोबरं घातलं की चटणीसुद्धा तिखट होत नाही, म्हणजे तिखटपणा कमी होतो. आता ही मी मिरची पावडर घेतलेली आहे म्हणजे लाल तिखट, तर इथे मी 2.5 चमचे घेतलेले आहे, कारण ही जास्त तिखट नाही आहे. जर तुमची तिखट असेल तर तुम्ही इथे 2 चमचे घेऊ शकता. तर आता आपण काय करणार आहे की हे सर्व साहित्य आपलं रेडी आहे. तर एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि सर्व आता हे जे आहे ना लसूण चटणीसाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि ते आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा ही लसण चटणीसाठी आपले हे सर्व साहित्य तयार आहे. लसूणसुद्धा सोलून घेतलेलं आहे आणि खोबऱ्याचे आपण काप करून घेतलेले आहे आणि आपल्याला ही मिरची पावडर लागणार आहे ते घेतलेलं आहे. तर चला आता एक मी मिक्सरचं भांडं घेते आणि त्या मिक्सरमध्ये आपण पटकन बारीक करून घेऊ. म्हणजे अगदी 5 ते 10 मिनटात तुम्ही ही लसणाची चटणी बनवू शकता आणि ही खराबसुद्धा होत नाही, काही नाही. अगदी महिनाभरसुद्धा ही लसणाची चटणी टिकते आणि ही पौष्टिक आहे. आणि थंडीच्या दिवसात आणि उन्हाळ्यामध्ये तर लसणाची चटणी ही खाल्लीच पाहिजे किंवा असा कच्चा लसूणसुद्धा आरोग्याला पौष्टिक असा आहे. तर चला मिक्सरमध्ये आता हे आपण काय करूया की बारीक करून घेऊया, पण त्यापूर्वी आपण टाकूया मीठ. आता याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे 1.5 चमचा मीठ. सर्व एकदाच टाकायचं म्हणजे व्यवस्थित बारीक होतं. आता छान आता हे बारीक करून घेऊया. तर एकदा एक दोन वेळा मी फिरवून घेतलेलं आहे, तर थोडंसं अजून जाडसर आहे. आता काय करतात थोडंसं आता आपण याच्यामध्ये टाकूया तेल, म्हणजे चटणी पण एकजीव होते आणि छान बारीक होते. तर आता मी काय केलेलं आहे की 1 चमचाभर आपण टाकूया तेल, म्हणजे एक पळीभर घ्या. आता हे पुन्हा आपण फिरवून घेऊया. तर पाहू शकता हे बघा, आता एकदम छान आता बारीक अशी आपण चटणी वाटून घेतलेली आहे. तर पूर्वी आता पाट्यावर वाटली याच्यात आपल्याला सोपं झालेलं आहे, आपण मिक्सरवरती आपण वाटून घेतली आणि छान अशी बारीक हे बघा वाटून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते आणि खाताना फक्त काय करायचे की थोडी जेवढी लागेल तेवढी चटणी थोडीशी काढून खायला घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून खायचं, म्हणजे ते तिखटसुद्धा लागत नाही काय नाही आणि छान लागते. आणि जेवढी मुरेल ना तेवढी अजून त्याची तिखटपणासुद्धा कमी होतो आणि अजून टेस्टी बनत जाते. आणि ही जास्त दिवस टिकते, मेन म्हणजे खराबसुद्धा होत नाही काय नाही. तर पाहू शकता मस्त ही लसणाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हालासुद्धा लसणाची चटणी आवडते का? आणि जर तुमची चटणी तिखट होत असेल तर ह्या पद्धतीने बनवून पहा, अगदी तिखट होणार नाही काय नाही आणि चवीला पण छान जबरदस्त लागेल. अगदी बोटाने सुद्धा तुम्ही सहज खाऊ शकाल अशी मस्त चटपटीत लसणाची चटणी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.